हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा मी छोले घेतलेले आहेत. तर छोले आपल्याला अगदी व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत. छोले व्यवस्थित भिजले की अगदी मस्त असे शिजल्या जातात. इथे मी छोले सात ते आठ तास भिजवले होते. तर चला, छोलेमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये छोले घालायचे आहेत आणि छोले शिजण्या इतकं आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की चवीनुसार मीठ घालायचं आहे. छोल्यामध्ये आतमध्ये मीठ गेलं की छोले अगदी खायलासुद्धा छान लागतात. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर चला, एका साईडला कुकरच्या पाच शिट्ट्या होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे. इथे मी फ्रेश दही वापरलेलं आहे. तुमचं दही खूप जास्त आंबट असेल तर वाटीपेक्षा कमी घेतलं तरी काही हरकत नाही. तर इथे मी एक वाटी दही वापरलेलं आहे. एक वाटी दही घातल्यानंतर आपल्याला चार काजू घालायचे आहेत. काजू घातल्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, त्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे. इथे मी दोन मिरच्या वापरलेल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट मिरच्या आहेत म्हणून या ठिकाणी मी दोन मिरच्या वापरलेल्या आहेत. मिरच्या घातल्या की एक चमचा आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला घातल्यानंतर एक चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी जो छोले मसाला मिळतो तो घातला तरी काही हरकत नाही. एक चमचा धना पावडर घातली की एक चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि मिक्सरला आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी छान असं मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे. तर चला, वाटलेलं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे पहा मी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. तर काही वेळेस काय होतं, काही मैत्रिणी विचारतात की किती टोमॅटो घ्यायचा, किती कांदा घ्यायचा, त्यामुळे इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला, इथे आपल्याला एक टोमॅटोचा वापर करायचा आहे, पण कांदा किती वापरायचा आहे त्यामुळे अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कांदा कशा पद्धतीने कापणार आहोत ते सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही म्हणताल की कांदा बारीकच कट करायचा, पण असं अजिबात नाही. आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने कांदा कट करून दाखवणार आहे. तर इथे पहा मी अर्ध टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्यामधल्या बिया काढायच्या आपल्याला आणि टोमॅटो अगदी बारीक कट करून घ्यायचा. इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. इथे मी सुरीनी बारीक कट करून घेते. तुम्ही चॉपरमधनं करून घेतलं तरी काही हरकत नाही, पण मिक्सरला करू नका. तर आपल्याला खूप जास्त बारीक नाही करायचं म्हणून इथे मी सुरीनी कट करून घेतलेला आहे. तुम्ही चॉपरमध्ये केलं तरी चालणार आहे. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला अर्धा टोमॅटो कट करून दाखवलेला आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळा टोमॅटो कट करून घेते. तर इथे मी एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे कट करायला. तर इथे मी कांदा सोलून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी कांदा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कसा कांदा कट करायचा आहे ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. एकदम वेगळ्या पद्धतीने आज आपल्याला छोलेची रेसिपी करायची आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा, मी गोल रिंगमध्ये कांदा कट करून घेतलेला आहे. गोल रिंगमध्ये कांदा कट केला की पूर्ण आपल्याला तो कांदा असा मोकळा करायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पहा, मी संपूर्ण कांदा नाही वापरणार, अगदी कांदा या ठिकाणी मी अर्धा वापरलेला आहे. कांदा आणि टोमॅटो कट झाले की एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातलं की आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम करायचं, त्यानंतरच आपल्याला मोहरी घालायची तेलामध्ये. नाही तर काही जण काय करतात, तेल घालतात आणि लगेच मोहरी घालतात आणि वाट बघतात की मोहरी कधी तडतडते, पण असं अजिबातसुद्धा आपल्याला करायचं नाही. तेल व्यवस्थित तापून द्यायचं, त्यानंतर आपल्याला मोहरी आणि जिरे घालायचे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मोहरी आणि जिरे तेलामध्ये छान तडतडले आहे. त्यानंतर आपण जो टोमॅटो कट करून घेतला होता तो आपल्याला तेलामध्ये घालायचा आहे आणि अगदी मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, टोमॅटो छान अगदी मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरला दही फिरवून घेतलं होतं ते दही घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. सतत हलवत राहा, दही घातलं की हलवायचं बंद करू नका. सतत आपल्याला उलटण्याने हे दही हलवत राहायचं आहे, म्हणजे दही फुटत नाही आणि गॅस आपल्याला इथे मोठा ठेवायचा आहे. तर इथे पहा, मी उलटण्याने दही अगदी व्यवस्थित हलवून घेते. तोपर्यंत अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही म्हणताल की टोमॅटो घातला, मिक्सरला जे आपण दही फिरवून घेतलं ते दही घातलं, तर नंतर कांदा घालणार कधी? तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका. तुम्ही जर या पद्धतीने छोलेची रेसिपी केली ना, अगदी कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. तर इथे पहा, मी अगदी दोन मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित सुटतं आणि खूप जास्त बाहेर उडतसुद्धा नाही. तर पहा, इथे झाकण ठेवल्यानंतर आपण झाकण काढूया. मस्त असं रंगसुद्धा देखील खूप छान आलेला आहे आणि तेलसुद्धा मस्त भाजीला असं सुटलेलं आहे. त्यानंतर आपण जो गोल रिंगमध्ये कांदा कट करून घेतला होता तो कांदा घालायचा आहे आणि अगदी दोन मिनटं छान त्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर या पद्धतीने छोलेची भाजी केली ना, नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील, एवढी मस्त चमचमीत होते. पावसाळ्यामध्ये भाजी खूप महाग मिळते, तर कधीतरी रात्रीच्या जेवणामध्ये छोलेची रेसिपी करायला काहीसुद्धा हरकत नाही, अगदी मस्त होते. तर पहा, भाजीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे आणि दही घातल्यानंतर सुद्धा अगदी छान परतलेला आहे. त्यानंतर आपण शिजवून घेतलेले छोले घालायचे आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवले आहे छोले किती छान अगदी मऊसूत शिजलेले आहे. तुम्ही पाहुणे आले आणि जरी छोलेची भाजी केली ना, तर तुम्हाला पाहुणे रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही.
तर पहा, छोले मस्त अगदी मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं. इथे मी मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, पण इथे मला चार माणसांसाठी भाजी करायची होती म्हणून मी अगदी कमी पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजीला मस्त अशी उकळी घ्यायची आहे. तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट करू शकता. कुठे वाटण काढायचं नाहीये, अगदी दही मिक्सरला फिरवून घ्यायचं तर आपली मस्त अशी चमचमीत छोलेची भाजी तयार होते. तर पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. अगदी मस्त खमंग ह्या भाजीचा वास सुटला होता. तुम्ही पुरी संग किंवा भटुऱ्यांसंग किंवा रोटी संग किंवा कशा संगसुद्धा खाऊ शकता. भाकरी म्हणा किंवा चपाती म्हणा, अगदी मस्त ही छोलेची भाजी लागते. तरी ते पहा, भाजी मस्त अशी उकळलेली आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची. मला कोथिंबीर खूप आवडते म्हणून मी कोणत्याही भाजीमध्ये थोडीशी कोथिंबीर जास्तच वापरते. तर कोथिंबीर घातली की परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त चविष्ट आपली ही छोलेची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Bye.